हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गवाऱ्याची शेंगाची सुकी भाजी बनवणार आहे. हे बघा, फ्रेश फ्रेश गवाऱ्याच्या शेंगा आहे. आता मी याला छान वाफ देते, म्हणजे उकडते याला गरम पाण्यामध्ये छान वाफेमध्ये वाफ देणार आहे. हे बघा, छान असं सॉफ्ट होईपर्यंत उकडू द्या. दोन वाफेमध्ये होऊन जाते. मी हे बघा, छान असं गरम पाण्यात ग वाफेमध्ये थोडा वेळ पकू द्यायचा आहे. आता सगळं पाणी काढून टाकते मी. पकले आहे आपली भाजी शेंगा. आता हे बघा, पाणी काढून असं नितळायला ठेवलं आणि आता इकडे तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं पण आहे आपलं. आता मोहरी ॲड करते मी, तडतडली. आता कांदा ॲड करते. कांदा छान ब्राऊन कलर होईपर्यंत पकू द्यायचा आपल्याला. हे बघा, आला थोडासा कलर. आता जिरं आणि लसण जाडसर बारीक करून याला पण छान दोन तीन सेकंद पकू द्यायचं आहे. आता लाल तिखट आणि हळद ॲड करते. याला पण दोन ते तीन सेकंद पकू द्यायचं आहे तिखटला. आता मी शेंगा ॲड करते. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुकी भाजी शेंगदाण्याचं कूट आहे, दोन चमच आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ. आता छान याला पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे आता, कारण तर आपण याला वाफवून घेतलेले आहेत शेंगा, तर आता पाणी ॲड करायचंच नाही आहे. तर स्लो आचेवर छान वाफ धरून झाकण ठेवून थोडा वेळ पकू द्यायचं.
आता झाकण ठेवून आपण वाफेमध्ये थोडा वेळ पाच ते दहा सेकंद वाफेमध्ये बनवू द्यायचं. पाच मिनिटं झालेले आहे, खोलून बघते आता. शिजली का पाहू आपण. नाही, गरम आहे ना. हे बघा, छान शिजलेले आहे. आता सांबार ॲड करते मी. तुम्ही याच्यामध्ये टमाटर वगैरे टाकू शकता, मी ॲड नाही केले. सुकी भाजी आहे, टिफिनसाठी वगैरे छान कामी येते. हे बघा किती सुंदर दिसतं, सेंट पण छान येत आहे. करून बघा अशी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार.